नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत आशिया खंडातील एकमेव नाणे संग्रहालय म्हणजेच नाणे संग्रहालय नाशिक. हे संग्रहालय एकोणीसशे ऐंशीमध्ये Indian Institute of Research in Numismatic Studies अंतर्गत स्थापन झालेले आहे. या संग्रहालयात आपल्याला पान, खोड, फळे यांचे विविध प्रकारचे जीवाश्म बघायला मिळतील. तसेच पाषाण युगातील मानवाने बनवलेली विविध प्रकारची दगडी हत्यारे ही सुद्धा पाहायला मिळतील. मराठी माध्यमांच्या पुस्तकामध्ये सदर हत्यारांची फोटोसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. सिंधू घाटी सभ्यतेमधील मातीची भांडी, दागदागिने आणि अलंकार हे सुद्धा एका कप्प्यामध्ये योग्य प्रकारे सजवून ठेवलेले आपल्याला पाहायला मिळतील. भारतीय टेराकोटापासून तयार केलेल्या कलाकृतीचे सुद्धा दर्शन येथे आपल्याला होईल. यानंतर सुरू होतो तो भारतातील प्राचीन नाण्यांचा प्रवास, जो एकदम थक्क करणारा आहे. भारतीय चलनाचा प्रभावी इतिहास तसेच ब्राह्मी लिपीतील शिलालेख, सोन्यापासून बनवलेली सुरुवातीची नाणी, त्यांचा इतिहास, तसेच कुषाण आणि गुप्त घराण्यातील चकाकणारी सोन्याच्या नाण्यांची प्रतिकृती आणि समुद्रगुप्ताच्या काळातील नाणे तसेच सातवाहन काळातील तांब्याची नाणी सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतील. पूर्व मध्यकालीन उत्तर आणि दक्षिण भारतीय नाणी अत्यंत रचनाबद्ध पद्धतीने मांडण्यात आलेली आहे. प्रत्येक नाण्याला एक विशिष्ट नंबर देऊन त्याची सिरियल वाईज नोंदणी करण्यात आलेली आहे. नाणी बनवण्याच्या पद्धती, त्यामध्ये नाणी पाडण्याचे स्टॅम्प्ससुद्धा पाहायला मिळतील. पूर्व मध्य काळात नाणी कशी पाडली जातात त्याची सुंदर आणि जिवंत वाटणारी प्रतिकृतीसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळेल. याच प्रतिकृतीला डायोरॅमा आणि मराठीमध्ये त्रिमिती चित्रात्मक प्रतिकृती असे म्हटलं जाते. मुघलकालीन टाकसाळ याच्यामध्ये अत्यंत जिवंतपणा आपल्याला दिसून येतो.
भारतावर जेव्हा मुघलांचे राज्य होते त्यावेळील दिल्ली शासनातील विविध प्रकारची नाणी अगदी योग्य प्रकारे मांडणी करून ठेवलेली आढळून येतात. उत्तर दख्खन आणि भारतीय प्रांतातील नाणीसुद्धा आपल्याला इथे योग्य पद्धतीत मांडणी केलेली दिसून येतात. प्रामुख्याने जहांगीर यांची सोन्याची मोहर, शहाजहान यांच्या काळातील मोहर, हैदर अली यांच्या काळातील सोन्याचा पॅगोडा यांची चित्रे आपल्याला इथे पाहायला मिळतील. क्वीन व्हिक्टोरिया, लुईस ब्रेल आणि इंदिरा गांधी यांचे स्मरणार्थ काढण्यात आलेल्या विविध प्रकारची नाणी सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतील. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासूनची नाणी सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. भारतीय नाण्यानंतर लगेचच भारतीय नोटांचं चलन आलं आणि या चलनाचं एक खूप मोठं संग्रह आपल्याला या संग्रहालयात पाहायला मिळते. आत्तापर्यंत पाहिलेल्या नाण्यांपैकी तुम्ही कोणकोणती नाणी पाहिली आहेत हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. श्री के जी माहेश्वरी यांच्या नैसर्गिक प्रकाशाच्या मदतीने काढलेल्या फोटोंची एक गॅलरीसुद्धा आपल्याला इथे पाहावयास मिळते. नैसर्गिक प्रकाशात काढलेली फोटो गॅलरी म्हणजेच फोटोग्राफरसाठी अगदी पर्वणीच आहे. कांस्य या धातूचा वापर करून बनवलेल्या मूर्ती ह्या अप्रतिम आहेत. पुढे भारतातील विविध वाद्यांची ओळख आणि मुखवटे यांच्या कलाकृती आपल्याला पाहावयास मिळतील. तसेच थोडंसं पुढे गेल्यास कठपुतली हा जो प्रकार आहे, या कठपुतली प्रकाराचे आपल्याला खेळणे सुद्धा इथे पाहायला मिळतील. सर्वात महत्त्वाचे आणि आकर्षणाचं केंद्र असलेली विदर्भातील चंद्रपूर क्षेत्रातून मिळालेला वीस कोटी वर्ष जुना असलेला वृक्षाच्या खोडाचे जीवाश्म आपल्याला इथे पाहावयास मिळेल. म्हणूनच या संग्रहालयाला एकदा नक्की भेट द्या.
Like and subscribe.